हं,
मीरा जितेंद्र कानाडे, तेरी ते राहणार.
हं,
मी सरकारी दवाखान्यात चालली होती, माझी तब्येत ठीक नव्हती. तर दोघांनी आडवी गाडी लावली, सासरा आणि जावई.
हं.
हां, आणि माझ्यावर अतिप्रसंग करण्याचा प्रयत्न केला जावयाने, छेडछाड केली. मी नाही त्यांच्यासोबत हे केलं, कॉम्प्रोमाइज नाही केली, म्हणून दोघांनी बेल्टनी, हातं पडेल त्या वस्तूनी, दगड काहीही भेटेल, वायर कशाने बी मारहाण केली माझ्यासोबत.
ठीक आहे. कधी प्रकार घडला हा?
हां, सकाळी दहा वाजता.
सकाळी दहा वाजता.
हां,
ठीक आहे. तक्रार पोलीस स्टेशनमध्ये दिली आहे आपण?
हो, दिलेली आहे.
कुठल्या पोलीस स्टेशनला दिली?
ढोकी पोलीस स्टेशनला दिलेले आहे. काय साहेब रिएक्शन घेतील ते घेतील ॲक्शन त्याच्यावर. हां, ते देवाला ठाव.
ठीक आहे. तुमची मागणी काय आहे आता नेमकी?
हां हां, आमची मागणी, आम्हाला न्याय मिळाला पाहिजे साहेब.
मागणी काय आहे आणि
का बोट तुटलेलं आहे माझं, पूर्ण माझ्या शरीरावर जखमा आहे, पायाला पिंडीतून रक्त येते माझ्या, अजून पाठीवर भर भरपूर वार आहेत माझ्या शरीरावर. हां,
ठीक आहे. कारण काय झालं होतं? कशामुळे मारहाण झाली नेमकी?
काय नाही, मुलीला ते सकाळी मारत होते.
हं,
मग मुलगी मुलीला रॉड घेऊन मारत होते. मग ती मुलगी रॉड घेतली, माझ्याकडे पळत आली. मग पळत आल्यानंतर मला घाबरून जुलाब लागली होती.
हं.
हां, मग ही पळत आली. मी ह्या दोघांना मी घरी बसवलं. घरी बसवल्याच्या नंतर मी दवाखान्यात चालली होती. दवाखान्यात चालली तर दोघांनी डायरेक्ट एकटी बघितली की डायरेक्ट गाडी लावली दोघांनी मिळून, आणि दोघांनी मिळून माझ्यावर हा हल्ला केलेला आहे दोघांनी मिळून, सासरा आणि
ठीक आहे. यापूर्वी कोणता त्रास किंवा काय भांडण वगैरे तंटा?
सारखंच सारखं जावाई ह्या बाईपाशी बसणूक, त्या बाईपासून बसणूक, ह्या बाईला बोलणूक, त्या बाईला बोलणूक, जावाई सारखंच टोर्चर करीत होता माझ्या संग कंटिन्यू.
ठीक आहे. मग याची तक्रार कोणाला केली होती याच्या अगोदर?
हां, ह्याच्या अगोदर ढोकी पोलीस स्टेशनलाच केली ह्याच्या अगोदर.
म्हणजे आता ही दुसऱ्यांदा तक्रार केली आहे.
हां, दुसऱ्यांदा तक्रार येत आहे.
ठीक आहे.
हां, एक पंधरा दिवसापूर्वी केली होती.
याच्यापूर्वी कधी तक्रार केली होती? ठीक आहे. तेव्हा पोलिसांनी काय ॲक्शन घेतलं होतं?
तेव्हा काही नाही, फक्त ते एका साहेबांनी बोलले होते, पण त्याच्यानंतर काहीच नाही. त्याच्यानंतर ते काय म्हणजे माझं त्यांचं काहीच नाही आहे म्हणले, असं बोलले ते.
ठीक आहे. आता मारहाण कोण कोण केली आहे तुम्हाला?
दो मिस्टर आणि जावई दोघांनी मिळून मारहाण केलेली.
ठीक. मग आता तुमची मागणी काय आहे? काय व्हायला पाहिजे?
मागणी, आम्हाला न्याय मिळाला पाहिजे. माझ्या मुलाच्या जीवाला धोका आहे, मुलीच्या जीवाला धोका आहे, त्या त्या नातवाला धोका आहे. हां, एक लहान बाळ आहे, तीन वर्ष, दोन अडीच वर्ष, ते घेऊन फरार झाले दोघंजण, ते लहान बाळ.
ठीक आहे. तुम्हाला हे मारताना कोणी पाहिलं आहे का?
सगळे रोडवरच्या लोकांनी पाहिलं आहे, त्या नातवानी पण पाहिलं आहे माझ्या. हां, ते सगळं जबाब देतो, पण ते झोपला आहे आता. हां, आणि माझ्या मुलाच्या पण जीवाला धोका आहे, माझ्या भावाच्या पण जीवाला धोका आहे. आणि मी घरी सासरी जरी गेले तरी त्यांचे पण नावं घेतात, नाही बी त्यांनी कशात नसले तरी त्यांचे नावं घेतात आणि त्यांच्यावर बी गुन्हा दाखल करतात विनाकारण. मी इथं कष्ट करून खायला लागले साहेब, कामाला जात होते तरी मला कष्ट करून हे खाऊ देत नाही ते. मी काय करायचं? आणि माझा एक मुलगा आहे, मी त्या मुलाला घेऊन कुठं जाणार तुम्ही सांगा मला. आता मला न्याय मिळाला पाहिजे. माझ्या मुलाच्या, मुलीच्या आणि नातवाच्या जीवाला आम्हाला सगळ्यांना धोका आहे, माझ्या भावांना पण धोका आहे, मिस्टरापासून आणि जावयापासून.
कोणापासून धोका आहे? ठीक आहे. तुमचे मिस्टर आणि जावई.
जावई, हां, सुनील वसंत कोळपे.
आणि मिस्टर जितेंद्र विश्वनाथ कानडे, मी मिस्टर आहेत माझे. ह्या दोघांपासून माझ्या जीवाला धोका आहे. माझ्यावर अतिप्रसंग करायचा प्रयत्न केला, शेवट हो का असे वार केलेले आहेत. साखळी, गाडीची साखळी होती त्याच्या हातात, परत काय चाकू ते काय काय होते त्याच्यापाशी. घरामध्ये तुम्हाला सगळं हत्यारं भेटतील, घरी पण गेलं तर पूर्ण पाठीवर सगळ्या शरीरावर माझ्या जखमा आहेत, त्या तुम्ही आतून बघू शकताय.
ठीक आहे. आज आपण शासकीय रुग्णालयामध्ये आलेला धाराशिवमध्ये, नेमका काय प्रकार घडला व कशामुळे आलात, काय झालेलं आहे नेमकं?
माझी आई अ, अकरा वाजता सरकारी दवाखान्यामध्ये चालली होती. तिला असा असा त्रास होत होता पोटाचा.
हं.
मग ती जा माझ्या नवऱ्यानी आणि माझ्या वडिलांनी गाडी आडवी लावून तिच्यावर अतिप्रसंग करण्याचा जावयानी प्रयत्न केला. तिने त्यास मनाई केल्यानंतर तिने मनाई केल्यानंतर त्यांनी तिला मारहाण केली, भरपूर मारहाण केली. बेशुद्ध पडले तशाच अवस्थेत दोघं फरार होऊन पळून गेलेले आहेत. अडीच वर्षाचा मुलगा माझा त्यांच्यासोबत आहे. त्याच्यानंतरनं एक एस टी एस टी ड्रायव्हरनी गाडी थांबवली, महामंडळ एस टी. त्यांनी थांबवून गाडीत बसवून तिला शासकीय रुग्णालयामध्ये दाखल केली. त्याच्यानंतरनं तिथून अ, पोलीस माझ्या आमच्या इथले तेरमध्ये राहणार आम्ही, तिथून ढोकी पोलीस स्टेशनमध्ये आम्ही पोहोचलो. तीन वाजता आम्हाला इथे सादर करण्यात आले.
ठीक आहे. तीन वाजता मग पोलीस स्टेशनमध्ये गेल्यानंतर तिथं तुमची तक्रार घेतलेली आहे का?
घेतलेली आहे तीनशे.
तुम्हाला काय कागद वगैरे दिला तिथून?
हो, दिलाय.
ठीक आहे. मग आता पोलिसांचं काय म्हणणं आहे?
आम्हाला न्याय पाहिजे. आम्हाला त्यांच्याकडनं काही अपेक्षा नाही, फक्त आम्हाला न्याय द्या.
ठीक आहे. आता ह्याच्यामध्ये तुम्ही तुमच्या वडील आणि काका यांच्यावरती तुम्ही आरोप करताय, असा प्रकार तुमचे मिस्टर आहेत आणि तुमचे वडील.
काका नाही, माझे मिस्टर आहेत ते. हो, आणि वडील.
ठीक आहे. मग आता ह्यांच्यावरती तुम्ही आरोप लावता, ह्याच्या अगोदरपासून काय त्रास आहे का? म्हणजे काय?
मला माझ्या मिस्टरांचा खूप त्रास आहे. रात्री अपरात्री मला उघडं नागडं करून त्यांनी माझ्या अंगावर हत्यारे फिरवलेले आहेत असा, आणि औषध पाजून तो निघून गेलेला होता. खूप मोठा गुन्हेगार आहे. आम्हाला न्याय द्या.
मग ठीक आहे. तुमचे वडील आणि जावई हे एक सोबत असून तुम्ही सोबत नाही, असं का घडतंय? नेमकं काय प्रकार झालेला आहे, कारण काय आहे नेमकं?
प्रकार ते कष्ट करून खायला लागलेत. त्यांचं म्हणणं वडिलांना डाव खेळण्याचा आणि डाव आणि मटका खेळण्याचा नाद आहे. ते नाही दोघं मायलेकर कामाला जातात, त्यांनी पैसे नाही दिले की ते मारहाण करतात त्यांना.
ठीक आहे. म्हणजे ते दोघांचं एक असं जोडलेलं आहे, परंतु ते इकडंच त्रास देतात असं तुमचं म्हणणं आहे.
हो.
ठीक आहे. मग आता मागणी प्रशासनाला काय काय झालं पाहिजे आणि ठीक आहे.
आम्हाला न्याय पाहिजे, बाकी काही त्यांच्याकडनं आम्हाला मागणी नाही. आम्हाला न्याय द्या. माझ्या आईला खूप लागलेला आहे.
ठीक आहे.
माझ्या जीवाला आम्हाला आता चार पाच वर्ष लग्न झाल्यापासून खूप त्रास आहे.
कधीपासून त्रास आहे तुम्हाला?
खूप छा छळ करतात आमचा ते, शारीरिक मानसिक.
ठीक आहे. मागणी आता काय आहे तुमची?
आम्हाला मागणी एवढीच आहे की आम्हाला न्याय पाहिजे फक्त.